पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसानं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना सुखद गारवा मिळाला. मात्र काही नागरिकांची तारांबळ सुद्धा उडाल्याचं पाहायला मिळालं. रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये बरसलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. अवकाळी पावसानं आंबा, काजू या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर वीटभट्टी व्यवसायाला सुद्धा याचा फटका बसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ग्रामीण भागात गारांचा पाऊस पडलाय. गेल्या तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि हलकासा पाऊस सुरू होता. या अवकाळी पावसामुळे आंब्याचं मोठं नुकसान होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात केशर आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्यालाच याचा फटका बसणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात अखेर आज सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस झाला. काही दिवसांपासून अहिल्यानगरच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस पडत नसल्यानं वातावरणात प्रचंड उष्णता निर्माण झाली होती. या हलक्या पावसामुळे काही प्रमाणात का असेना नागरिकांची गरमीपासून सुटका झाली आहे. नागपूरच्या अनेक भागांमध्ये पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अगदी सकाळपासून शहरातील अनेक भागांमध्ये तुरळक पाऊस पडल्याचं पाहायला मिळालं. हवामानशास्त्र विभागानं विदर्भातील काही भागात वादळी वाऱ्यासह मेघगर्जना होऊन अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. नागपूरही त्यात एक आहे.